खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये एक चैतन्य आलेलं आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. बीडचं आणि नांदेडचं मी वैशिष्ट्य या निमित्तानं सांगेल की तिथे कोण होते, तुमचं सभागृह आहे, मी पाहतो हे सगळे चेहरे जवळपास माझ्या ओळखीचे. बीडमध्ये आणि नांदेडमध्ये जे चेहरे होते ते ओळखण्यासारखे नव्हते, नवे चेहरे. कुठेतरी आता स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वातावरण त्या नांदेडमध्ये होतं. कालच स्वातंत्र्य मिळावं, नवे माणसं पुढे यावं, तसं वातावरण सगळ्या नांदेडमध्ये आम्हाला पाहायला मिळत होतं. हे वैशिष्ट्य आम्हाला नांदेडमध्ये पाहायला मिळालं. बीडमध्ये जे चैतन्य होतं वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, आम्ही सुद्धा आश्चर्यचकित झालो. आपण पाहतोय की आज आपण करतो आहोत जालन्याची आणि आपली छत्रपती संभाजीनगर याची आपण मीटिंग करतोय. तुम्ही सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं इथं उपस्थित आहात. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायचंय, सगळ्यांचं अभिनंदन करायचंय. तर तीनही खासदार आपल्या काँग्रेसचे निवडून आणणं, प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम जनतेनं केलं. त्यामध्ये तुमचा सहभाग राहिला, नेते मंडळीचा सहभाग राहिला, नेतृत्वाचा सहभाग राहिला. एक इतिहास घडवण्याचं काम, इतिहास घडवण्याचं काम हे आपण केलेलं आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब म्हणत असायचे, काँग्रेस संपवायची म्हणलं तरी संपणार नाही, कारण ती जनतेची चळवळ आहे. जनतेच्या प्रश्नाची चळवळ करणारी काँग्रेस ही खरी काँग्रेस आहे, ती कोणाच्या संपणार नाही. पुन्हा एकदा आठवण आली विलासरावजींच्या तिथं, त्यांना सुद्धा आपल्याला आनंद वाटला असेल की काय मोठं विजय आपण मिळवला. मला तर असं वाटतं की एका बाजूला स्वर्गीय शंकरराव चव्हाणांना सुद्धा एका बाजूला दुःख आणि दुसऱ्या बाजूला आनंद असेल की आपला वारस सांगणारे सोडून गेला, पण खरा वारसा जपण्याचं काम जनतेनं केलं, त्याचा आनंद त्यांना सुद्धा झाला असेल याची खात्री मला या निमित्तानं वाटते. मी आपल्याला सांगेल की इथे आपण पाहिले की डॉक्टर कल्याणजी काळे, आम्ही सर्वे घ्यायचो, त्या सर्वेमध्ये दोन्ही औरंगाबाद आणि जालना दोन्ही, संभाजीनगर आणि रेकॉर्डवर तिथं अजूनही त्या याच्याकरता छत्रपती संभाजीनगर येणार आहे काही काळामध्ये. आजही त्या दोन्ही मतदारसंघामध्ये लोकसभेच्या काळेंचं नाव वरच्या क्रमांकाला असायचं सर्वेमध्ये. दोन्ही ठिकाणी चालतोय असा. आम्ही दोन्ही दोन्ही जागा मागत होतो, आम्हाला मिळाल्या नाही. जालना आम्हाला मिळाली, आपली जागा मिळाली ही. आणि आम्ही काळेला खरं म्हणजे नाही नाही म्हणत असतानाच द्यायचे ढकललं. हे खरं सांगेल, त्याच्यामध्ये आमचा दाब होता आणि तुमचा दाब होता. ते मात्र उभे केले. गडी मोठा हुशार आहे, कधी उभं राहायचं काय, बरोबर उभे राहिले आणि मोठ्या मताधिक्याने विजय केलं. तुमचा कौतुक या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करतो. आपण सगळे पदाधिकारी मी पाहतो इथं जे जमलेले आहेत, या विजयाचे अनेक गमक आहेत, त्याला अनेक कांगोरे आहेत, परंतु महाराष्ट्रातल्या विजयामध्ये आणि देशातल्या विजयामध्ये सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण, का ही निवडणूक आपलं जी लढली आणि आपल्याला जो विजय मिळाला, आदरणीय राहुलजींना, आदरणीय सोनियाजींना, आदरणीय प्रियंकाजींना, खरगे साहेबांना हा विजय आहे त्यांच्या विचाराला, काँग्रेसच्या विचाराला. यामध्ये आपल्या सर्वसामान्य माणसानं दिलेली साथ खूप महत्वाची आहे. आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हा विजय आहे काँग्रेसचा, आपल्या नेतृत्वाचा, आपल्या विजय विचाराचा. तर साथ अल्पसंख्याक समाजाने दिलेली साथ आपल्याला विसरून चालणार नाही. गरीब माणसानं दिलेली साथ आपल्याला विसरून चालणार नाही. तुमच्या गावातला गरीब माणूस असतो, कुणी वीटभट्टीवर काम करीत असतो, त्याचा विचार आपण कधी करीत नाही गावात बसल्यानंतर. कधी विहिरीवर काम करणारे असतात, त्याचा विचार आपण करत नाही. आदिवासी असतो, गरीब असतो, तो घटक सुद्धा मोठ्या संख्येनं असतो. तो ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. इतिहासामध्ये एक नोंद होणार आहे, तुम्हाला सांगतो इतिहासात काय नोंद होणार आहे की ज्यावेळेस लोकशाहीवर आघात झाला, ज्यावेळेस राज्यघटनेवर आघात झाला, राज्यघटना बदलण्याचं एक कटकारस्थान शिजत होतं, हे देशाची लोकशाही संपून टाकण्याचं कटकारस्थान शिजत होतं, त्यावेळेस या देशातला सर्वसामान्य माणूस भक्कमपणे काँग्रेसच्या पाठीशी उभा राहिला, इंडिया आघाडीच्या पाठीशी उभा राहिला आणि ते कारस्थान त्यांनी उलथून टाकण्याचं काम केलं. हा इतिहास घडलेला आहे आणि हा इतिहास नोंदवला जाणार आहे, इतिहास नोंदवला जाणार आहे. आणि म्हणून हा एक विजय आपला ऐतिहासिक विजय आहे. आपल्याला काय काम केलं आपण, खरं म्हणजे जो अहंकार होता भारतीय जनता पक्षाचा, जो त्यांना गर्व झालेला होता आणि त्यांना असं वाटत होतं की माणसा माणसामध्ये फरक केला, समाजा समाजामध्ये भेद केला, जाती जातीमध्ये भेद केला, वाद लावले, संघर्ष केला की आपली मताची पोळी भाजल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्यावर आपण सत्तेवर जायचं आणि पाहिजे तशी सत्ता राबवायची, हा अहंकार त्यांचा होता. तो अहंकार भेदून टाकण्याचं काम तुम्ही केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. केलेलं काम ऐतिहासिक आहे. पुन्हा एक ऐतिहासिक काम करावं लागेल, काम संपलेलं नाही, आपल्या लक्षात ठेवा. आपला विचार पुरोगामी विचार आहे. राज्यघटनेचा विचार, त्याच्या प्रस्तावनेमध्ये जो घटना आहे, घटना लिहिलेलं ते आपले विचार आहे. ते जपण्याचं काम हे आपल्या सगळ्यांना पुढच्या काळामध्ये करायचंय आणि ते विधानसभेमध्ये सुद्धा करावं लागेल. तिथे उल्लेख खूप चांगल्या पद्धतीने आमच्या वडेट्टीवारजींनी केला. आमदार निवडण्याचा कार्यक्रम त्यांनी केला आणि त्या आमदारांच्या जोरावर ही पूर्णपणे भ्रष्टाचाराने माखलेलं अशा प्रकारचं सरकार ते स्थापन झालं. 70,000 कोटीचा घोटाळा करणारे सरकारमध्ये जाऊन बसल्यानंतर मात्र त्यांचा आपला धूर निघाला. आणि आता जर सगळी मंत्रिमंडळ पाहिलं, तिकडे असलेली माणसं पाहिले, त्यांच्यावर चाललेल्या इन्क्वायरी पाहिल्या, त्या कशा थांबल्या हे पाहिलं, तर खरं स्वरूप या महायुतीचं आपल्याला कळल्याशिवाय राहणार चाललेलं आहे. हे सरकार शेतकऱ्यांचं नाही, हे कामगारांचं नाही, हे युवकांचं नाही, हे महिलांचं नाही, हे सत्तेसाठी काम करताय. इथं विरोधी पक्षनेत्यांनी सांगितल्या पद्धतीनं.
इसके पश्चात निवेदन करूंगा, जिस व्यक्ति ने 5 बार विधायक रह के एक रिकॉर्ड को कायम किया है, जो व्यक्ति 4 बार सांसद रहा और आज हमारे प्रदेश कांग्रेस महाराष्ट्र के
किसानों के बारे में बोलना भी बंद कर दिया. इस देश के सबसे ज्यादा घोटाला महाराष्ट्र की सरकार कर रही है. किसानों की समस्या, प्राइस की समस्या, बेरोजगारी की समस्या, इन समस्याओं को लोग तक पहुंचाने का काम हम लोग को करना चाहिए. हमारे नौजवान बेरोजगार होते जा रहे हैं, उनके बारे में केंद्रीय सरकार और प्रांतीय सरकार कोई सोच नहीं कर रहे हैं. एक कोई पूंजी निवेश महाराष्ट्र में नहीं हो रहे हैं, सारे पूंजी निवेश गुजरात में हो रहे हैं. जो नया कारखाना इधर आना था वो गुजरात में लेके जा रहे हैं. नरेंद्र मोदी की सरकार महाराष्ट्र को उपेक्षित कर दिया. हमको आने वाले दिनों बहुत महत्वपूर्ण है. मैं आपको एक बात बता
खासदारांचा, विशेष करून नांदेडचे खासदारांचं काल दिवसभर खूप मोठे कार्यक्रम तिथं झाले, त्याच्यामुळे ते आज इकडे येऊ शकले नाही. असे 3 खासदार काँग्रेस पक्षाला आपण निवडून दिले, त्याच्यामध्ये यांचा सत्कार तेवढा महत्वाचा आहेच, पण त्याच्यापेक्षा काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा, प्रत्येक नेत्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान आहे. यांचा सत्कार आणि तुमचा सन्मान या दोन्ही गोष्टीला 100% निकाल तुम्ही दिल्याबद्दल तुम्हाला मी सलाम करतो, तुम्हाला मनापासून धन्यवाद करतो. खरं तर आपल्या समोर इतके मोठे प्रश्न आज आहेत. काँग्रेस पक्षाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, महाराष्ट्राचं जे मंगल कलश यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे रोवलं त्याला पुढे नेण्याचं काम मराठवाड्याचे सुपुत्र, ज्याला आधुनिक युगाचे भगीरथ आपण म्हणतो, ते शंकरराव चव्हाण साहेब, निलंगेकर साहेब, शिवराज पाटील चाकूरकर साहेब आणि त्या सगळ्या याच्यावर विकासाची मोहर निर्माण करणारं, शिखर चढवणारं आमचे गुरु विलासराव देशमुख साहेब, अशा या महान नेतृत्वाचा हा मराठवाडा आहे. आणि या मराठवाड्यामध्ये मधल्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की मगाशी आमचे बंटी पाटलांनी सांगितलं की सुपीक जमीन झाली. आमच्या जमिनीला, काँग्रेसच्या या भूमीला लहुजी उजाड करण्याचं काम काही मंडळींना जाणीवपूर्वक केलं. मगाशी कल्याण काळे साहेब म्हणाले की दिल्लीतून यादी येते, त्याच्यात मराठवाड्याचंही नेतृत्वाचं नाव असलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मधल्या काळामध्ये आपल्याला अशी परिस्थिती झाली होती की पहिलं नाव मराठवाड्याच्या नेतृत्वाचं राहायचं, पण त्यांनी जमीन बंजर करून टाकली. आता दिशा देणारी लोक आहेत, काँग्रेसला दिशा देणारी लोक आहेत, राष्ट्रीय नेतृत्व करण्याची क्षमता यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या याच्यामधला जो मधला काळ आमचा झाला तो काळ आमच्यासाठी आमच्या या मराठवाड्याच्या जमिनीला, काँग्रेसच्या भूमीला बंजर करण्याचं काम काही मंडळींना जाणीवपूर्वक केलं. काही लोक दिल्लीमध्ये जातात, तिथं हवा खराब झालेली आहे, त्यांचं झालं जमिनीत नाही, तो मोहल्ल्यातला एक कोडं घेऊ शकत नाही, असे काही लोक अजूनही आपल्या पक्षामध्ये आहेत. दिल्लीत गेले की त्यांना असं वाटतं की आम्ही मोठा नेता आहोत. अरे कर ना बाबा तुझा. मी एक निर्णय दिलेला आहे तुम्हाला सगळ्यांना की आता ज्या निवडणुका झाल्या, मग ते संभाजीनगरच्या लोकसभेच्या असो, जालन्याच्या असो, या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या भागात जे आपले नेते राहतात, पुढारी राहतात, त्यांचं बूथ खाली आहे का भरलेलं आहे मी पाहिलेलं आहे. कारण की आम्ही आमच्या घरात मोठं असू, आमच्या घरात आमचं बूथ भरलं असेल, आता त्यांनी सुधारलं पाहिजे, कारण की ही भूमीच काँग्रेसची आहे. पण या भूमीला दिल्लीमध्ये जाऊन बदनाम करण्याचं काम सुद्धा काही लोकांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे. या लोकांनी आता सुधारलं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. दिल्लीत काय घडते, कोण काय बोलते, त्याची माहिती मला येते, प्रभाऱ्यांच्या माध्यमातून माझ्याकडे येते. कारण की दिल्ली या मराठवाड्यात मला माहिती नाही, काही नेतृत्व मी कायम जवळजवळ दिल्लीला मी मिटिंगला जातो, पण मराठवाड्याचा नेता तिकडे दिल्लीमध्ये पाहिला नाही. दिल्लीचं म्हणजे नेता तिकडे राहतो, तिकडे बोलत काही नसतं.